महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर नष्ट करा अशी मागणी सध्या जोर धरतीये. भाजप, शिवसेना, bajrang dal, vishwa hindu parishad ने सुद्धा गेल्या 4-5 दिवसांपासून ही मागणी केलेली आहे. पण मुळात हे काम राज्य सरकारच्या हातात नाहीये, कारण कबरीला मिळालेलं संरक्षण हे पुरातत्व खात्याचं आहे, जे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. अजून तरी केंद्राने कबर हटवण्याबाबतचे संकेत दिलेले नाहीयेत आणि म्हणूनच विविध हिंदुत्ववादी संघटनांकडून महाराष्ट्रात आंदोलनं सुद्धा सुरू झालेली आहेत आणि त्यामुळे उलट या कबरीला जास्तीचं संरक्षण देण्याची वेळ आलेली आहे. ज्या कबरीला हटवण्यासाठी धडपड सुरू आहे तिलाच केंद्र आणि राज्याचं अधिकचं संरक्षण हे का द्यावं लागतंय? कारण अधिकृतरित्या कबर हटवण्याचे आदेश येण्याआधीच जर एखाद्या जमावाने जाऊन तिथे छेडछाड किंवा ती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला तर मात्र महाराष्ट्रामध्ये दंगल सदृश परिस्थिती ही होऊ शकते आणि केवळ महाराष्ट्रात नाही तर त्याचे परिणाम हे राष्ट्रीय पातळीवर, अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा पडू शकतात. कबरीला हात जरी लावला तरी तुम्हाला तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. पुरातत्व खात्याचे नियम नेमके याबाबत काय सांगतात आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. 3 मार्च 1707 मध्ये औरंगजेबाचा अहिल्यानगरमध्ये म्हणजे तेव्हाचं अहमदनगरमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर लगेचच 4 मार्च 1707 ला संभाजीनगरमधील म्हणजे तेव्हाच्या औरंगाबादमधील खुलताबादमध्ये त्याच्या कबरीचं काम सुद्धा सुरू झालं. औरंगजेबाच्या इच्छेनुसारच ती कबर तयार करण्यात आलेली होती. नंतर पुरातत्व सर्वेक्षण विभाग म्हणजेच ज्याला आपण आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जी गव्हर्नमेंट बॉडी आहे, ह्या पुरातत्व सर्वेक्षण विभागाची देशातील विविध प्राचीन स्थळांचं संवर्धन आणि संरक्षण करण्याची जबाबदारी आहे. त्याची एक भली मोठी यादी सुद्धा आहे आणि त्यातच औरंगजेबाच्या कबरीचा सुद्धा समावेश हा होतो. 1951 पासून म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या अवघ्या 3 ते 4 वर्षांपासूनच 1951 पासून औरंगजेबाच्या कबरीला केंद्राच्या पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडनं संरक्षण हे दिलं जात आहे. नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणालेले आहेत की कशाला हवंय त्या औरंग्याची कबर, पण आपल्याला कल्पना आहे की आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने त्याला 50 वर्षांपूर्वी संरक्षित स्थळ म्हणून घोषित केले, त्यामुळे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही राज्य आणि केंद्र सरकारवर येऊन ठेपलेली आहे. काय दुर्दैव आहे की ज्या औरंग्याने आपल्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण करावं लागतंय. पण औरंग्याच्या कबरीचं उदात्तीकरण मी होऊ देणार नाही आणि ते जर कोणी करत असेल तर त्याला सुद्धा चिरडून टाकण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. त्यामुळे तुर्तास तरी सरकार तरी औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्यांना थांबवणार आहे, पण कबरीवर इतक्यात काही निर्णय घेणार नाहीये, ही सगळी गोष्ट याच्यातनं स्पष्ट होतीये. तरीही त्याला जास्तीचं संरक्षण द्यावं लागतंय कारण सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या तापलेलं वातावरण. याबाबतच मी जसं मगाशी म्हटलं की या कबरीबद्दल काही निर्णय घ्यायचा असेल तर तो सरते शेवटी केंद्राकडे आहे, पण तत्पूर्वी जाऊनच कोणीतरी तिकडे जाऊन छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये नेमक्या काय शिक्षा होऊ शकतात या सगळ्याबद्दल पुरातत्व खात्याचे काही नियम आहेत, ते the Ancient Monuments and Archaeological All Sites and Remains Act 1958 नुसार सांगण्यात आलेले आहेत. त्यातला पहिला मुद्दा, संरक्षित स्थळाला उद्ध्वस्त केलं तर हा गुन्हा ठरतो का? अर्थात संरक्षित स्थळांना जे जे आपल्याकडे भारतातल्या या सगळ्या प्राचीन वास्तू आहेत किंवा जुन्या काळातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याला ज्याला ज्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे पुरातत्व खात्याकडून, त्या जर उद्ध्वस्त करण्यात आल्या, त्या हटवण्यात आल्या, त्याच्यासोबत छेडछाड करण्यात आली, त्यातल्या काही गोष्टी हटवण्यात आल्या, हा सगळ्या गोष्टी दखलपात्र गुन्हा ठरतात. दुसरा मुद्दा की ह्याच संरक्षित स्थळाला उद्ध्वस्त करण्यात आलं तर काय कारवाई होते. पहिला मुद्दा होता की ते गुन्हे ठरतात का, तर हो, दखलपात्र गुन्हे ठरतात. आता मुद्दा येतो तो म्हणजे त्याच्यावर काय कारवाई होऊ शकते. 3 प्रकारच्या या शिक्षा आहेत. एक तर तुम्हाला 3 महिन्यांचा तुरुंगवास ते 2 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास अशी शिक्षा आहे, किंवा तुम्हाला 1 लाखापर्यंतचा दंड होऊ शकतो, किंवा दोन्हीही गोष्टी सुद्धा तुम्हाला कोर्ट सुनावू शकतं. तिसरा मुद्दा, संरक्षित स्थळाबाबत छेडछाड केल्यास काय होऊ शकतं. तर पहिला मुद्दा जसा होता की उद्ध्वस्त केल्यास काय होऊ शकतं त्या शिक्षा आपण सांगितल्या, पण उद्ध्वस्त न करता त्याच्यासोबत छेडछाड करण्यात आली तर काय होऊ शकतं, तर अशा वेळेला सुद्धा 3 महिन्यांचा तुरुंगवास आणि 5,000 रुपये दंड किंवा दोन्हीही शिक्षा या सुद्धा त्या व्यक्तीला होऊ शकतात. संरक्षित स्मारक किंवा स्थळ सरकार आपल्या ताब्यात घेऊ शकतं का, यावर सुद्धा हा नियम सांगतो की जर केंद्र सरकारला वाटलं की एखादी संरक्षित वास्तू किंवा स्थळ हे उद्ध्वस्त केलं जाऊ शकतं, तसा धोका त्या वास्तूला आहे, तर लँड ॲक्विजिशन ॲक्ट 1894 1894चा हा जो कायदा आहे त्या अंतर्गत सरकार संबंधित संरक्षित स्थळ जे आहे ते आपल्या ताब्यात घेऊ शकतं. त्यामुळे हे सगळे झालेले नियम आहेत, पण आपल्याला हे सगळे नियम असताना सुद्धा आपण पाहिलेलं आहे की तरी सुद्धा बाबरी मशिदीचं डिमॉलिशन किंवा ती उद्ध्वस्त करण्यात आलेली होती. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडू शकतात याची कल्पना ही सरकारला सुद्धा आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या घडीला औरंगजेबाची जी कबर आहे तिकडे खुलताबादमध्ये त्याला जास्तीचं संरक्षण हे सध्या देण्यात आलेलं आहे, पण तिकडे जर परिस्थिती बिघडली तर नेमकं काय होऊ शकतं, त्याबद्दल काय कारवाई केली जाऊ शकते, त्याबद्दलची जी नियमावली आहे ती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. याबद्दलच्या या संपूर्ण घटनेसंदर्भातल्या किंवा हे सगळं जे राजकारण तापलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.